ए बिल्डर, बिल्डरच्या आंघोळ चालली दिसती. हटकून करतोय माझ्या पुढं ते. हम्म ठीक आहे. ब्रावणे, ए ब्रावणे, कसं हटकूर आहे बघ ते तुझा Kingbabdya. हटकून आंघोळ करतोय माझ्या पुढं, का तर मी त्याला आंघोळ घालू नाही म्हणून. <laughs> चॅप्टर ये काय करे. अ शेठ, बबडू शेठ, लक्षच नाही त्याचं बघ ना. <laughs> हम्म, तोंड पुसा तोंड. हा अगं तसं, हा अगं तसं. वरती घे अजून थोडं, घे वरती, बरोबर घे त्या हाताने. हा बरोबर. हां हां, डोळ्यापासून डोळ्यापासून डोळ्यापासून, वरून वरून. हम्म, हुशार आहेस. घे, बंद कर. हा, डोळ्यापासून. हा राईट राईट राईट, बरोबर. झालं का? काय आंघोळ तुझी नाटकी आंघोळ. अरे त- त- बसायचा नवीनच अड्डा केलाय आता बेड चेंज केल्यापासून याने. बघ माग काय पावडरीचा डबा तुझ्यासाठी पावडर लावाय ठेवलं का Kingbabdya? का पावडर लावित असतो दिवसा? तूच कर तुझं क्लीन कर, कर चालू. हं. पोट राहिला असन बघ. इतकी वेळ जमत नव्हतं. अरे इतकी वेळ गप बसला होता. काय आंघोळ अशी साफसफाई करतात बरं का स्वतःची. कसं आहे पांढरा वाघ, पांढरा वाघ, अ वाघ. पोट राहिला असेल की Kingbabdya. आ, बघ बघ बघ, बायसेप राहिले बघ तुझे. पोट. हा मी तुला तेच म्हणलं ना, पोट राहिलं असन. हम्म.
तू किती आंघोळ घाल आता, आपला आंघोळ कर आता बबड्या, तुला संडेला आंघोळ घालणारच आहे मी. <laughs> काही कर तू.
काय करते काय?
कसं बघ ना कसे चालू आहे भाऊची आंघोळ. काय ब्रावनी कर की चालू तू पण आंघोळ, का तुला गरज नाही वाटतं? तुला मंगळवारीच घातली. हम्म झाले वाटतं भाऊची आंघोळ आता. पोट राहिला असन Babdya. हा हा झाले आता आंघोळच. जा बघ का अटकून करतो रे, संडेला आंघोळच आहे तुला, काही कर. हुशार असतं पोरग माझं. ए इकडे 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 ते का चल चल Babdya, लय हुशार पोरग रे तू. तू सारखा चॅप्टर पोरग बघितलंच नाही कुठं, आहे ना? आणि झोप आता. कसलं झोपतंय आणि काय कशाचं काय. बस झालं, झोप आता. हम्म. गरीब ब्राउनी हे काय बघती काय माहित असं वळून. यांना इथून बरोबर गार्डन दिसतंय है ना रे, त्याच्यामुळे हे आहे ना निवांत आपलं बसते तिथं. आ, हे काय गार गार हवा येते मस्त. इकडं दिसतंय खाली पोरं खेळताना दिसतात, मंदिर दिसतंय. पाटील अ पाटील, नाटकी पाटील आहे आपला हा,
गावात होती.
नाटकी पाटील आहे, नाटकी. बघतो का कसं? हा काय दिसलं रे याला? <laughs> अरे तरी म्हणले काय बघत आहे हे बघ, हे इकडून येऊन बसलंय. <laughs> असं काय बघतोय म्हणलं काय कळना. गप झोप आता.